12 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 11 वाजता सतीश भोसले उर्फ महाराष्ट्रात गाजलेलं नाव म्हणजे खोक्या भोसले यांच्या कुटुंबावर हल्ला करण्यात आला. त्या ठिकाणी त्यांची पत्नी, बहीण हे सगळे होत्या. त्याच्यामधील आरोपी म्हणजे आदिनाथ खरमाटे, रामदास बडे यांना आजही शिरूर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केल्यानंतरही त्यांना अटक केली नाही आहे. याच प्रकरणी आज सतीश भोसले यांची बायको कमीत कमी 4 ते 5 दिवसांपासून कलेक्टर ऑफिससमोर बीड येथे उपोषणास बसलेत. आपण त्यांना विचारूया एक्झॅक्ट त्यांची नेमकी मागणी काय असणार आहे. ताई, नेमकं प्रकरण काय होतं, काय झालं आणि तुमची पुढची मागणी काय असणार?
माझी मागणी आहे, आरोपीला अटक करा, तात्काळच आम्हाला न्याय द्या, एवढी मागणी आहे माझी. मी आज 5 दिवस झाले उपोषणाला बसलेले आहे. माझे लेकरं बाय सगळे आम्हाला न्यायासाठी बसलेलं आहे, कलेक्टर ऑफिसला न्यायासाठी बसलेलं आहे.
त्या दिवशी नेमकं झालं काय होतं, नेमकं हे प्रकरण काय होतं हे?
ते लोक आम्हाला ते म्हणते तिथं राहू नका, हाकलून द्यायला लागलेत. माझा नवरा तर नवरा आतमध्ये आहे, मला सगळं हाकलून द्यायला लागलं. मी काय केलं होतं म्हणून मला हाकलून द्यायला लागलेत. मला चक्कर येऊ राहिली, त्याच्यामुळे त्यांना
कोण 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 आरोपी होते याच्यामध्ये?
रामदास बर्डे, आदिनाथ खरमाटे, माऊली शिरसाट आणि संदीप ढाकणे एवढे जणांचं नाव घेतलेलं आहे साहेब. दवाखान्यामध्ये सगळं नाव घेतलेले आहेत. म्या ओळखले पण आहे त्यांनी. ते म्हणत होते इथं कशा राहू राहिलेत, निघून जा.
त्यांच्यावर काय काय तक्रार दाखल होती?
त्यांच्यावर आहे ना, त्याच्या ह्याच्यामध्ये लिहून ठेवलेलं आहे, या फार फाडून ठेवला, या फारमध्ये पागा साहेब.
पोलीस तुम्हाला कोणी घटनास्थळी इथे भेट वगैरे द्यायला आलं कोणी पोलीस की पुढचा तपास आम्ही करू वगैरे असं काही बोलणं झालं तुमचं त्यांच्या बाबतीत?
नाही ना साहेब, नाही, कोणीच आलं नाही, पोलीस नाही, आम्हाला सोल्युशन बी नाही. आम्हाला इथं लई भीती वाटू राहिली कलेक्टर ऑफिसला, त्याच्यामुळे इथं मेलेलं परवडत.
हे घडलेलं प्रकरण असं आहे की म्हणजे त्यांचा हल्ला वगैरे करण्यात आला, पण आजही ते आरोपी जेरबंद नाही आहेत. आपण आपल्यासोबत आहेत अविनाश मोरे, हे समाजसेवक म्हणून काम करतात, बाळासाहेब मोरे. आपण त्यांना पण विचारूया की नेमकं हे प्रकरण काय आणि पुढची आता ह्या उपोषणाची पुढची मागणी काय असणार आहे, काय प्रकरण काय असेल आणि पुढची मागणी काय असेल?
जय शिवराय, जय भीम. मला या ठिकाणी खरोखरच आज गेल्या 5 दिवसापासून सतीश उर्फ खोक्या भोसले याची पत्नी आणि नातेवाईक या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. मला या ठिकाणाहून सरकारला एकच प्रश्न विचारायचा आहे की महाराष्ट्र हा जिजाऊ, सावित्री, अहिल्या, रमाईचाच महाराष्ट्र आहे का हा? कारण महिलावर अन्याय होऊनही आणि गंभीर स्वरूपाचे 11 कलम लागून एक महिन्यापूर्वी गुन्हा नोंद झालेला आहे शिरूर पोलीस स्टेशनमध्ये. अद्यापर्यंत एकही आरोपी अटक नाही. उलट आरोपी त्या गावामध्ये परिसरामध्ये सार्वजनिक कार्यक्रम आणि उद्घाटन करीत आणि बीडमध्ये राजरोस फिरत आहेत, याचं मोठं दुर्दैव वाटतं. आणि जो या ठिकाणी आपण बघतो, भारताची राज्यघटना ही पवित्र राज्यघटना जगात गणली जाते आणि त्या राज्यघटनेचा आधार घेऊन या ठिकाणी या रेणुताई भोसले ह्या उपोषणाला बसलेल्या आहेत. परंतु जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत समोर सुद्धा त्या सुरक्षित नाहीत. त्यांच्यावर येत्या 5 दिवसात 2 वेळेस रात्री हल्ला करण्याचा प्रयत्न झाला आहे, जेणेकरून त्यांनी घाबरून भिवून या ठिकाणी उपोषण सोडावं आणि त्यांची प्रकृतीसुद्धा गंभीर झालेली आहे. वास्तविक पाहता कसाब हा अतिरेकी होता, त्यालासुद्धा या पवित्र राज्यघटनेच्या आधारावर वकील मिळाला होता. मग खोक्या भोसले हा जरी त्या सरकारच्या दृष्टीने गुन्हेगार असेल, मला मान्य आहे, परंतु त्याच्या कुटुंबाने काय केलं, त्याच्या कुटुंबावर प्राणघातक हल्ला होतो आणि पोलीस बीडचे जिल्हाधिकारी, बीडचे पोलीस अधीक्षक हे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक म्हणून त्यांची राज्यामध्ये ओळख निर्माण झालेली आहे. मग ते त्यांनी या प्रकरणात सखोल चौकशी करून आरोपींना तात्काळ ताब्यात घेऊन या कुटुंबाला न्याय द्यावा. नसता आम्ही सर्व 18 पगड जाती जमातीचे लोक पारधी जरी असले तरी पारधी समाजसुद्धा या देशातला नागरिकच आहे, ते सुद्धा माणसंच आहेत. त्यांच्या पाठीमागं मी बाळासाहेब मोरे पाटील, शिवशक्ती भीमशक्ती विचार मंचचा प्रदेशाध्यक्ष, खंबीरपणे त्या ठिकाणी त्यांच्या पाठीमागे उभा राहील. आणि आता आम्ही आजच्या दिवस वाट बघून उद्या संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये जन आंदोलन उभा होईल आणि सर्व सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठा मोर्चा आणल्याशिवाय राहणार नाहीत, हे या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो.
आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की यांना या महिलेला न्याय मिळेल की नाही. आता सर्वात महत्त्वाचं हे की आता पोलीस प्रशासन याबद्दल काय भूमिका घेतं, आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन मुकुंद सोबत मी बालाजी शिंदे, Lokasha TV.